हा देवी स्वरूपी संदेश ऐकताच तुमच्या आयुष्यात चमत्कारिक घटना घडणार आहेत आणि तुमची स्वप्ने अचानक सत्यात उतरणार आहे. जी ऊर्जा तुम्हाला पोहोचवायची होती ती ऊर्जा तुमच्या समोरून तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्व काही खूप छान आणि सुंदर होणार आहे. तुम्ही तयार आहात का प्रिय भक्तांनो? देव म्हणतात, मी पाठवलेला देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी तयार राहा. प्रिय भक्ता, तुझ्या या देवी ऊर्जेचे रक्षण कर, चांगला विचार कर, चांगले आचरण कर, सुंदर विचार, तू तुझे जीवन अधिक सुंदर करशील. माझे देवी स्वरूपी आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझी अनुमोदन दे आणि तुझ्या प्रत्यक्ष देवांचा संदेश मिळवण्यासाठी कृपया हा संदेश लाईक कर व चॅनलला सबस्क्राईब कर. तू जसं घडवलं आहेस तसं असंच ही तुझी खरी खासियत आहे, म्हणून तू इतर कोणाशीही तुलना करण्याची गरज नाही. तुझ्या मनातील शांतता इतकी ताकदवान आहे की कोणीतरी बोलले हजारो शब्दही त्याच्या तुलनेत फिके पडतात. तू करू शकतो, मग दुसऱ्यांसारखे बनण्याचा विचार मनात का येत राहतो? तुझं मन पुन्हा पुन्हा तुझ्यात एक प्रकारची अस्वस्थता का भरून येते? जे होऊन गेलं त्याचा अपमान का करतो? प्रिय भक्ता, काय आहे ते कोणालाच कळत नाही. यातला तुला दिसत नसेल तर ते काय नेहमी असते. प्रिय भक्ता, तुझ्या बरोबर आहे. ही तुझी भेट आहे. हा तो मौल्यवान वेळ आहे जो खऱ्या अर्थाने कायमचा असतो, कारण हा तुझ्यासोबतचा मौल्यवान वेळ आहे. तुझ्यासाठी सर्व काही तुझ्या चरणी होऊन येत आहे. हे अजिबात दुर्लक्ष करू नको. प्रत्यक्षात चांगले जीवन घडत असताना तुला समोरे पाहता येईल किंवा आज हा संदेश एक नक्कीच तुला अनुभव येईल. ही तीच मौल्यवान वेळ आहे जेव्हा तू पूर्वी विचार केलास की जेव्हा हे घडेल तेव्हा मी माझ्या मनातून हसायला लागेन, मी आनंदी व्हायला लागेल. आणि आज जेव्हा ही वेळ आली आहे तेव्हा तुला वाटते की तुझी इच्छा आहे की हे घडेल, असे झाले तर मला आनंद होईल, मी जाईल. प्रिय भक्ता, तू तुझ्या भूतकाळात कोणत्या प्रकारच्या कल्पना विणत होतास, यावेळी तू कोणती स्वप्ने विणत होतास आणि आज जेव्हा तू या सत्रात आला आहेस तेव्हा काय बदलले आहे, तुझ्या हातून निसटत आहे याचा विचार कर.
प्रिय भक्ता, पायऱ्या चढत आहेस. हे पायऱ्या चढत असताना असा विचार करू नको की पायऱ्या प्रचंड जास्त आहेत म्हटल्यानंतर थकवा मला भरपूर येणार. असा विचार मनातून काढ आणि असा विचार कर, अजून थोड्या पायऱ्या आहेत, नक्कीच मी पार करेल. असा सकारात्मक विचार आणि सकारात्मक ऊर्जा तुझ्या अंगामध्ये असू दे, नक्कीच तू जीवनात पुढे जाशील. प्रिय भक्ता, माणूस नेहमी नश्वर गोष्टींच्या मागे धावतो. अशा गोष्टी ज्या अस्तित्वात नाही त्याला नेहमी फक्त त्यांनाच जाणून घ्यायचे असते. काळाच्या ओघात आकांक्षांची शर्यत इतकी मजबूत होते की माणूस स्वतःच तो स्वतःसाठी वेळ काढायला नक्कीच विसरतो. त्याला वैयक्तिक आयुष्य आहे, त्याचा वैयक्तिक इच्छा आहे आणि त्याला आनंदी राहण्याचा अधिकार आहे हे तू विसरून जातो. यंत्रासारखा काम करत राहतो आणि त्याचं आयुष्य वेगाने धावत राहते एखाद्या वाहनाप्रमाणे पळून जाण्यासाठी. पण जर त्याने क्षणभर थांबून सर्व आकलनाचा विचार केला आणि विचार केला तर त्याचे आयुष्य कसे सुंदर बनत आहे ते त्याला दिसेल. तेव्हा तो या शर्यतीत थांबतो आणि श्वास घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला जाणवेल की वेळ कसा निघून जातोय, म्हातारपण किती हळूहळू आपल्या अंगावर येते, हळूहळू त्याचं शरीर असं अशक्त होत चालले, त्याचं मन निराशेचं आणि एकाकीपणाचं शिकार होत चालले, तो कसा अस्वस्थ होत चालले, तो कसा अस्वस्थ होतो. या गोष्टी मागे धावतो खरं तर त्याला काहीच महत्त्व नाही. आणि मग तो विचार करतो, काश मी मोकळ्या मनाने जगलो असतो, काश मी माझ्या प्रत्यक्ष आयुष्यात चांगल्या वेळेने जगलो असतो, बसून थोडा वेळ मी आयुष्यात अनेक वेळा घालवलो असतो. प्रिय भक्ता, असे विचार तुझ्या मनात येतील. माझे जीवन एक परिपूर्ण रोमांचक असावे अशी माझी इच्छा आहे क्रमाने सुरू आहे. तू विचार कर की ते काय आहे, तू काय गमावत आहेस या शोधात. हा सूर्यप्रकाश एक दिवस संपेल आणि हवा आणि पाणी जे तुला मोफत मिळते, कृपया त्याचे खरे कौतुक कर. माणूस सर्वात सुंदर तेव्हा सर्वात आकर्षक दिसतो. चेहऱ्यावर कोणी नसताना कोणत्याही प्रकारची भीती नाही, न घाबरणारा माणूस नेहमी सुंदर दिसतो. म्हणून प्रिय भक्ता, तुझ्या मनात काय आहे याचा विचार कर. टाळ तुझ्या दुःखाचे आणखी एक कारण आहे. जेव्हा तू तुझे मन जीवन समजून घेतो आणि ते जाणतो, तू कोणत्या तरी प्रत्यक्ष ओझ्याखाली दबावलेला आहे हे लक्षात येईल. जर तू नसशील तर तुझं जीवन नक्कीच तू वाचू शकणार नाहीस. हे जीवन पुन्हा महत्त्वाकांक्षा समजेल. तुझी कृती आणि कृत्ये फळ देणार नाहीत. पण प्रिय भक्ता, आज तू जे जीवन जगतो तुझ्या आयुष्यात राहा ते परत येणार नाही. तू असा प्रत्यक्ष घालवलेला मौल्यवान वेळ ती परत येत नाही. जेव्हा शरीरात जीवनशक्ती कार्य करत असते तेव्हा तुझी इच्छांच्या मागे धावत असते हे लक्षात ठेव. तुझी आज जात असलेली वेळ ही पुन्हा तुला निश्चित स्वरूपात मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक क्षणांचा आनंद घे. हो, मी आज तुला या संदेशाद्वारे काहीतरी सांगत आहे याचा विचार कर, कारण मी पुन्हा पुन्हा सांगत आहे की ही परत वेळ येत नाही, ही वेळ परत तुझी येणार नाही. ज्या प्रकारे तू प्रत्यक्ष विश्रांती घेण्याचा प्रयत्न करीत आहे ते परत येणार नाही आणि ज्या गोष्टी तू लोकांच्या मागे आहेस त्या गोष्टी तू चालवत आहेस. प्रिय भक्ता, काही काळानंतर तुला आकर्षक वाटणार नाही. काही काळानंतर तुला अधिक चांगल्या गोष्टी आणि माणसे मिळतील. ही एक स्वयंचलित प्रक्रिया आहे. त्यामुळे तू जितके त्याच्या मागे धावशील तितके ते तुझ्यापासून दूर जाईल. हे सुरू होते त्यामुळे घडत आहे आणि या क्षणी तू ते स्वीकारतो, तू तुझ्या सवयी स्वीकारतो, त्या क्षणी तुला जे काहीतरी मिळते आणि तू जे काही सोडू इच्छितो ते सोडून देतो. या आयुष्यातील तुझ्या आनंदाचा विचार कर. तुला जे तुझ्यासाठी मिळाले आहे तुझा स्वतःच्या आनंदाचा विचार कर. जेव्हा तू तुझ्या स्वतःच्या आनंदाचा आणि विनोदाचा विचार करशील तेव्हा तुला कळेल तुझ्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत आणि तू कोणत्या निरुपयोगी गोष्टींचा पाठलाग करत आहेस. तुला स्वतःला स्वीकारण्यापासून कोण रोखते? तुझ्या चिंतेचे कारण काय आहे? भूतकाळ प्रत्यक्ष प्रिय भक्ता, भूतकाळ आणि भविष्य काय आहे? असे काय आहे जे तुला गुलाम बनवण्याचा प्रयत्न करत आहे? तुला धरायचे आहे, तुला काय बांधायचे आहे? होय, याचे मूल्यांकन कर, याचा विचार कर. माणसाला त्याच्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारच्या आकांक्षा, वेगवेगळ्या प्रकारची काळजी मिळतात. माणसाला हे माहीत नसते की इतक्या आयुष्यानंतर त्याला माणसाचे जीवन मिळाले आहे. तो कधी कधी होता, कधी जीवाणू प्रत्यक्ष, तर कधी झाड, तो कधी प्राणी, कधी पक्षी आणि त्यानंतर त्याला हे जीवन मिळाले आणि त्याचे महत्त्व त्याला अजिबात समजत नाही. त्याला नेहमी काहीतरी किंवा दुसरे साध्य करायचे असते. त्याला काही मिळाले नाही तर तो भगवंतांच्या शोधात भटकतो. मग त्या क्षणीही त्याला काहीतरी मिळवायचे आहे हे तो विसरतो. देव शून्यातून सापडतो, देव पूर्णत्वात सापडतो आणि ज्याला एखादी गोष्ट मिळवायची इच्छा असते तो शून्यही होऊ शकत नाही आणि पूर्णही होऊ शकत नाही. तो अपूर्ण आहे, म्हणूनच त्याच्या आत इच्छा आहे. तो इतका अपूर्ण आहे की तो नेहमी अस्वस्थ असतो. ज्याला काही मिळवायचे आहे तो माणूस काहीही साध्य करत नाही, कारण त्याची इच्छा आहे. इच्छा आणि वासना कधी संपू शकत नाही. कोणत्याही जीवनाची इच्छा कधी संपू शकत नाही. म्हणून जो माणूस प्रत्यक्ष शून्यात उरतो. प्रिय भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी या क्षणी आपले चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओला या देवी संदेशाला लाईक करा आणि हा संदेश प्रत्येक भक्तांकडे शेअर करा. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात, प्रिय भक्ता, तुझ्या इच्छेनुसार तुला प्रत्येक गोष्ट हवी असल्यास तुला तितके कष्टही घ्यावे लागतील. हे संपूर्ण जग त्याचे बनते आणि मग त्याला जे मिळवायचे आहे ते सर्व तो प्राप्त करतो. मी तुला पूर्वीही सांगितले आहे की तुझ्या जीवनात तुला विजय मिळत आहे, परंतु तू सक्षम होशील हा विजय तेव्हा स्वीकारायचा जेव्हा तू पहिल्यांदा स्वतःला स्वीकारतो, जेव्हा तू तुझा आनंद स्वीकारतो, जेव्हा तुला तुझे जीवन समजते. तू अजूनही तुझ्या मनाप्रमाणे चालतो, तुझ्या मनाचा गुलाम बनून चालतो. होय, जर तुझे मन तुला काहीतरी खायला सांगते, तू जेवायला बस. तुझे मन तुला काही करायला सांगते तर तू ते करायला बस. तुझे मन तुला आराम करायला सांगते तर तू आराम करू लाग. पण तुला हे कळत नाही, तुझे शरीर आहे का, अन्नाची मागणी आहे की नाही, तुझा आत्मा काही का करण्याची तळमळ आहे की नाही आणि तुझे जीवन आणि अस्तित्व, तुझे व्यक्तिमत्व, कोणतीही काम करण्याची इच्छा नेमकी तुझ्यात उरलेली आहे का नाही. तू फक्त तुझ्या मनाला अनुसरत आहेस आणि ही तुझी सर्वात मोठी चूक आहे. कारण जेव्हा माणूस आपल्या मनाप्रमाणे चालतो तेव्हा तो इंद्रियांना आपले साधन बनवतो आणि त्यांच्याकडून आपले सुख मिळवू इच्छितो आणि इथून वाईट कृत्य करणे हा एक प्रकारचा गुन्हा ठरतो, पापी कृत्य. पण जेव्हा माणूस आपला आतला आवाज ऐकतो, शांत बसतो आणि स्वतःशी बोलू लागतो, जेव्हा तो गर्दीपासून प्रचंड जास्त दूर असतो, तेव्हा तो यंत्रांपासून दूर असतो, तेव्हा तो पुस्तकांपासून दूर असतो, जेव्हा तो त्याच्यापासून दूर असतो प्रियजन, तो स्वतःपासून दूर असतो आणि स्वतःसोबत असतो. किंबहुना त्या शून्यतेतच त्याला भगवंतांची जाणीव होते. प्रिय भक्ता, तू मला विचारलेस की मी तुला कधी भेटेन का, मी तुला भेटेन का? तू म्हणला तुला हा संदेश पुन्हा पुन्हा पाहिला आहे. तू म्हणला की तुला हा संदेश शेवटी ऐकायचा आहे, पण तू कधी विचार केला आहे की तुला कसे दुरुस्त करायचे आहे? तुझ्या जीवनात अडथळे कशामुळे येत आहे याचा तू कधी शांत मनाने विचार केला आहेस का? जर तुला माणसाचे जीवन मिळाले असेल तर तू येथे दुःख सहन करण्यासाठी अजिबात आलेला नाही. तू इथे दुःख सहन करण्यासाठी आलेले नाहीस. तू इथे तुझ्या कर्मांचा हिशोब घेण्यासाठी आलेला नाहीस. तू इथे तुझे जीवन, एक गोष्ट लक्षात ठेव, तू योग्य क्रम इथे निवडण्यासाठी आलेला आहेस. तुझ्या आयुष्यातील नाटक पाहण्यासाठी तू आलेला नाहीस. प्रिय भक्ता, मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश तुझा महत्त्वाचा वेळ देऊन इतका वेळ ऐकला असशील तर आत्ता कमेंट कर, होय मी वेळ देऊन इतका वेळ हा संदेश ऐकला आहे. लक्षात ठेव, तुझ्या आयुष्याचे मूल्यांकन करता तुझ्यासाठी काहीतरी घेईल, पण ज्या जीवनाची कल्पना तू वारंवार करत आहेस असणे महत्त्वाचे आहे. होय, तू ते जीवन जगणार आहे. तुला एक प्रकारचा प्रत्यक्ष आयुष्यात आनंद मिळणार आहे. मी प्रत्यक्ष आज तुझ्या समोर येऊन काहीतरी तुला सांगणार आहे. लक्षात ठेव, जसे तू कर्म करशील तसे तुझे जीवन बनत जाईल. त्यामुळे कर्मावरती विश्वास ठेव आणि शांततेत आयुष्य जग. प्रिय भक्ता, आज माझा हा देवी स्वरूपी संदेश जर तू इतका वेळ देऊन ऐकला असशील तर नक्कीच अजून पुढील वेळ देऊन, तुझा महत्त्वाचा वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐक. लक्षात ठेव, तुझे जीवन आनंदाने भरून जाईल. तुझ्यात इतके धैर्य असेल की तू कोणाला घाबरणार नाही. तुझ्या डोळ्यात ती चमक असेल, तो आत्मविश्वास इतका मजबूत असेल की प्रत्येकजण तुला घाबरेल. प्रिय भक्ता, तू सामान्य नाही आहेस, या तू खास आहे, समजून घे. पण स्वतःला खास आणि वेगळे समजून जीवन जगू नको. मी तुला हे सांगत आहे की तुला काय करायचे आहे आणि काय करायचे नाही हे तुला समजेल आणि तुला भरून घेऊ येऊ नये अहंकार. प्रिय भक्ता, तुझा विजय सहज स्वीकार. हा विजय तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तू जिंकण्यासाठी या जगात आलेला आहे, पण जोपर्यंत तू घाबरत राहशील, जोपर्यंत तू इतरांच्या हातातील बाहुल्यासारखे वागत राहशील, तुला विजय नक्कीच मिळणार नाही. मात्र जवळपास तू सकारात्मक ऊर्जेने कार्य करत असशील तर नक्कीच तुला तुझा विजय मिळेल. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेव. प्रिय भक्ता, समजून घे, तुझा विजय जवळ आलेला आहे, त्यामुळे तो स्वीकार. तक्रार करणे, दोष देणे थांबव आणि जमेल तेवढी कृतज्ञता व्यक्त कर आणि आशीर्वाद स्वीकार. तुला घाबरण्याची गरज नाही. तू तुला कोणाला अजिबात घाबरण्याची गरज नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, परिस्थिती कशीही असो, कोणी तुझी साथ देवो आणि ना देवो, मी सदैव तुझ्यासोबत असेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. आता तुला एक मोठा विजय प्राप्त होणार आहे. जो विजय तू केव्हाही त्याची अपेक्षा केलेला नाहीस, तो विजय तुला आता लवकरच प्राप्त होईल. आजचा मी तुला देत असलेला हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकला असशील तर नक्कीच पुढील संदेश तुला लवकरात लवकर प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनवर प्रेस करून बेल आयकॉन ऑलवर सेट कर. प्रिय भक्ता, देव म्हणतात भाग्यवान आहेस आणि तो आज तुला हा संदेश मिळाला असेल तर हा नक्कीच निव्वळ योगायोग नाही, तर ते तुझे नशीब दिसण्याचा तो पुरावा आहे. त्यामुळे संदेश पूर्ण ऐकला असशील तर नक्कीच मी सांगितलेल्या प्रत्येक शब्दांचे तुझ्या जीवनात नक्कीच उपयोग कर आणि आयुष्यात पुढे पाऊल टाकत जा.